शाबास.
येते आणि किंबहुना निघून जाते. मोठमोठी झाडं कोलमडून पडतील, पण गवताचं
बेकार जिंकलं बेकार. तर आता आपल्यासोबत जालनचा वाघ आहे, तो जालनच जाम शक्क मारते. आज आपल्याला ग्राउंड बघायला भेटेल काय तुमचा?
दरवर्षी पहिला राऊंड हरतो ना आम्ही, वेगळा काय ते सुरुवात
हा, यंदा सुरुवात तुमची विजयानेच झालेली आहे. मित्रांनो, आपल्याला तगडी टीम दिसते. तुमच्या टीमचं नाव काय?
हर्षित रायडर्स.
मग प्लॅनिंग काय असेल तुझी आता फायनलची?
नक्की ग्राउंड वर दिसेल.
त्याला तीन वेळा चॅम्पियन झाला. जे टीम जाते ती टीम चॅम्पियन होते. यंदा भारतच्या नाही तर गण्या, तुला काय वाटते आज काय स्ट्रॅटजी काय आहे तुमची?
काय सांगू शकत नाही. शंभर टक्के भिजवणार सगळ्यांना.
चालेल. आयला. नक्की ती ट्रॉफी जिंकण्याचा प्रयत्न. चला, ऑल the best तुम्हाला.
वा या कार्यक्रमात पंडित स्मार्ट समोर पाठीमागे बसलेला आहे.
तर नमस्कार पब्लिक, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्लॉगमध्ये. तर आज आहे के पी एल आहे आपल्या गावात, तर तिथं चालू ना आम्ही. तर चला तुम्हाला दाखवते कशी के पी एल असते आमच्या गावांची आणि आज कोण क्वालिफाय होईल त्या तुम्हाला दिसेलच या व्हिडिओमध्ये.
Thank you.
चला let's go. न जो भेटेल त्याची इंटरव्ह्यू घेऊ आपण. न तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला let's go.
समोर थांबा, इकडे आपले जे मुख्य काही अतिथी आहेत.
मित्रांनो, आपल्याला तगडी टीम दिसते. तुमच्या टीमचं नाव काय?
हर्षित रायडर्स.
न तुमची रणनीती काय असणार आहे आज?
रणनीती काय नाही, आज क्वालिफाय झालो पाहिजे, फायनल तिकीट.
न समोरला
जसा पहिल्या वर्षाला तसा चौथ्या वर्षाला.
न आता मंदार म्हात्रे दर्याला भारतच्या गेलते ना, आज तो विरोध नाही, तर त्याच्या विरुद्ध कशी प्लॅनिंग असणार आहे?
आज त्याचा घाम काढू आम्ही बरोबर. आम्ही प्लॅनिंग केलं त्याच्याबद्दल त्याला दोन विमल देणार आहे, ती त्याला करतो सेटिंग त्याला.
<laughs> न तुमचा आज बॉलर कोण कोण असणार आहे?
बॉलर आमचे दोघंच आहेत,
दीपेश एक असणार आहे. दीपेश मेन बॉलर वाटते मला.
मुकेश, मृण्मय आणि मी.
हा, चालेल चालेल, तुम्हाला ऑल the best तुम्हाला.
Thank you. या ठेवलेला आम्ही चिठ्ठीमध्ये ठेवलेला आहे पाचवा बॉलर, तो आम्ही टायमावर काढू त्याला.
असं आहे काय? चालेल चालेल.
आमची सगळी गेम इथं आहे, हे नावावर सगळी गेम आहे.
यो बघा, याच्याच नावाची टीम खेळते, हर्षितच्या नावाची. तर तुम्हाला ऑल the best. चला
Thank you.
let's go. तो बॉल आहे बघा सिक्सरचा, लय लांब चक्का. आमची उद्या मॅच आहे, बघायला सगळं. आता जिंकलेले आहेत आकाश नाईक, पहिली मॅच जिंकले आहेत आकाश नाईक. तुमच्या टीम बद्दल काय बोलणार मग?
आज चांगला परफॉर्मन्स होता आहे थोडा.
मग तुम्ही दरवर्षी क्वालिफाय ना होत, मग यावर्षी हो होवाचा प्रयत्न असेल का नाही तुमचा?
दरवर्षी पहिला राऊंड हरतो ना आम्ही, वेगळा काय ते सुरुवात आहे.
हा, यंदा सुरुवात तुमची विजयानेच झालेली आहे.
हा दुसरा सामना खरं तर आज
न तुमचा प्लेअर बघून आम्ही घाबरलो, अमित अमित बघून घाबरलो आम्ही त्याला.
बघा कशी फिल्डिंग आहे. पूर्ण दिवसातून तीन वेळा खेळायला, दुपारी दोन वाजता संजय गावान त्याच्या झाल्या, संध्याकाळी आमचे वरचे घातला हो, सकाळी एम I city हो अमित.
हा सर्व हा चालेल चालेल, तुम्हाला बेस्ट ऑफ लक पुढच्या मॅचसाठी. Let's go. तर आता आपल्यासोबत जालनचा वाघ आहे, तो जालनच जाम शक्क मारते. आज आपल्याला ग्राउंड बघायला भेटेल. तर आज ग्राउंड तू ओपनिंगला पहिल्यांदा उतरणार, मग तुझी प्लॅनिंग काय?
जमत आपल्याला
डायरेक्ट हमला बिमला करास काय डिफेन्स करास?
डायरेक्ट पहिल्यापासून हमला डायरेक्ट.
चालेल, पुन्हा बॅटिंग नाही लागली तर मंदार म्हात्रे खाणार आहे तुला आज. बघूया आता.
लोक तिथं बसलाय.
मंदार म्हात्रे रात्री काल जाम भूक होता काय, उद्या व्लॉग मध्ये मी बोलीन, पण आज काहीच नाही बोलत. ए आंबा बोलतो काय? <laughs> कॅन्डी आहे इथं आमचा प्लेअर आहे. उद्या आता उद्या काम करणार.
शंभर टक्के निजवला सगळ्यांना.
चालेल आईला
सेहेचाळीस धावा आणि बारा
काय बोलू?
काहीतरी बोला.
बोला काहीतरी.
आता इथे नितेश भेंडे आहे, जो केपीएल ला तीन वेळा चॅम्पियन झाला.
जोडलेले आहेत.
जे टीम जाते ती टीम चॅम्पियन होते. यंदा भारतच्या नाही तर गण्या तुला काय वाटते आज काय स्ट्रॅटर्जी काय आहे तुमची?
काय सांगू शकत नाही.
मग तू आज हमला करणार आहेस काय असा डिफेन्स खेळणार आहेस?
आता बघू मॅचची सिच्युएशन नुसार.
चालेल.
शंभर टक्के एफर्ट देईल.
राज आला हे पनवत लावायला तुला. राज गेला बोलतो गण्या पनवत लावले.
बोल काहीतरी.
काय काय चालेल चालेल, गणेशला ऑल the best.
नाही.
Guys आपल्या सोबत आता माही आहे. माही माही आज कोणाला सपोर्ट करायला आलो तुम्ही?
सगळ्यांना.
सगळ्यांना एक टीमचं नाव सांगा, कोणाला सपोर्ट करणार?
अरे
राहुल उद्या मॅच आहे, उद्या नसेल पण लाईव्ह बघेल.
म्हणा सपोर्ट बिपोर्ट आहे का नाही मग?
हो, शंभर टक्के.
मग गोव्याला गेलो तर काजू बिजू घेऊन असाल का नाही आम्हाला?
मग शंभर टक्के, मग नक्कीच.
बॅट तापलेली होती पण तुम्ही यंदा याच्या नाही मॅचिंग नाही, मग त्याच्यासाठी काय बोलता?
काय नाही बोलू शकत, पुढच्या वर्षी दिसेल.
पहिले साहेब कोणची टीम ना तुम्ही? हर्षित रायडर्स. मग आज तुम्ही क्वालिफाय होसाल का नाही? चालेल चला, ऑल the best तुम्हाला. हा चालू झालेली आहे गाईज.
मिनिटं सध्या झालेली आहेत. अगदी वीस मिनिटामध्ये
काय बोलतो
नीरज म्हात्रे.
चार षटकं झालेली असतील तर तुम्हाला वरील दोन षटकांसाठी पेनल्टीला सामोरं जावं लागेल.
नीरज म्हात्रे ना अनुतेश. हो का पहिला बॉल साईनाथ म्हात्रे, पहिलीच बाउंड्री आलेली आहे.
अगदी कव्हर ड्राईव्ह मारलेला आहे.
बॉल टाकला बेकार बेकार बॉल टाकला,
बहुधा खणखणीत चौकार जवळपास सीमारेषेच्या सहा इंच आधी अगदी हा क्षेत्र.
बेकार बॉल टाकलाय. तुम्हाला काहीतरी बोलते बघा, काय बोल.
काय नाही, आयुष बोला बोलतो जिंकलो तर आमच्याकडचे चायनीज सोडायचे.
अच्छा, चेंडू संपलेला आहे ना?
सगळ्यांना कधी जाणार?
ओके,
काय माहित, सगळ्यांना बोलतो.
चालेल.
एकही धाव नाही, धाव चेंडू असेल.
उतरलेला आहे पहिला, पहिल्यांदा ओपनिंगला उतरलाय, घाबरलाय असं मला वाटतंय.
पंचांचा इशारा अगदी योग्य असे निर्णय आणि प्रत्येक खेळाडू एन्जॉय करताना दिसतोय.
म्हणून ते जोसेफ साई. बघूया पुढचा बॉल. टॅप शॉट मारलाय साईदासनी.
पंडित सरांनी सांगितलं की पहिला सामना हरल्या मनामध्ये संदेह होतोय ते आमचे संदीप सर.
बॉब रायडर बघा कसला हवन उडी मारते डायरेक्ट. ईश गाड घेतली वाटते. ऋणमय बघ कसला उभा आहे आता. अनुतेज वसेस जालनचा वाघ.
पुढचा चेंडू अगदी लेफ्ट हँड ओव्हर the विकेटचा माराचा मारा करतोय.
तुम्हाला काय वाटतं आयुषचा काय बॅटिंग लागेल की नाही? आता
बॅट आपटून आपटून तुटेल, फक्त बॉल नाही लागायचा त्याला. झालं ना ते हलू बॉल.
अगदी नियंत्रित गोलंदाजी.
नाही, त्याला मी ट्रेनिंग दिली मग अशी थोडी.
दोन षटकं जरी आले असले तरी क्षेत्र मनीषजी असतील.
चला आयुष्य विरुद्ध बघूया आयुष्य करते.
मी याला
खलास
अगदी त्रिफलाचित केल्यासारखं वाटतंय आणि मला बहुधा त्रिफलाचित.
जालनचा वाघ, जालनचा वाघ राहिला.
अगदी चांगल्या प्रकारचा हा चेंडू टाकला गेला
झाली पार्टी.
पार्टी कॅन्सल.
होता. मिडल लेफ्टीवरचा चेंडू फलंदाजाला समजू शकला नाही.
जालनचा वाघ, जालनचा वाघ राहिला.
आयुष नाराजी.
अतिशय तटवण्याचा प्रयत्न आणि फलंदाज बाद होते नाव.
दुसरा बॉल फटका फसलाय.
मामा गेला.
आणि स्वतःच्या फॉलो थ्रू मध्ये उत्तराला प्रत्युत्तर दिले ते गोलंदाज आपण पाहतोय सर्व. चला पंधरा धावेची आवश्यकता आणखी ग्रामस्थ मंडळ कळंबुसरे यांना विनंती करते, पुढे उपस्थित असाल तर आपण आमच्या मंचाजवळ या.
मॅन ऑफ the सिरीजचा प्लेअर बघू शकता प्रणय गिटार किंग. मध्ये भेटेल आपल्याला जायला इकडे भेटेल तुला हे रोहन हुसेन बाबल्या.
होती प्रत्येकाला माहिती आणि त्यामुळेच हा प्रयत्न झाला.
बघूया काय पुढचा चेंडू.
चार धावा आल्या.
हो, कडक शॉट मारलाय बाबल्यानी. आता शै असला अमित.
क्या बात है, क्या बात है.
हे मोन्या क्षेत्ररक्षक मला काय अमित
मस्त, एक नंबर फुल प्रॅक्टिस केलेली आहे त्यांनी.
तुझ्याच सारखं वाटते सेम.
माझीच नाही, माझी जरा कमी आहे तो.
बॅटलच्या माध्यमातून
मेहनत जाम घेतलेली दिसतंय, म्हणून आज त्याला फल भेटतंय मेहनतीचं.
आतापर्यंत या षटकात आला.
शैला वर्सेस रोहन.
पुढचा बॉल.
या आयला नाही असला मारला बघा, पब्लिक खुश झाली इकडं. आता नाचल बघा शैलेंद्र राऊत इन फॉर्म.
शैलेंद्र राऊत यांच्या बॅटमधनं त्यांच्या इनिंगचा पहिला केपीएल
कसा मारलाय सर, कसा मारलाय? अशी बॅट टापलेली आहे. तुझ्या आले बघा, यो एक बाउंड्री मारली.
फुलटॉस टाकला आडव्या बॅटने ऑन साइडला, चान्स फॉर the fielder. यांचं मात्र आव्हान आहे.
समोर बघा भावेश पवार लपडा. आता बघूया लपडा काय करते.
मारील मारील षटका शंभर टक्के मारील.
मारी
चार पंचवीस
अरे मारील.
चार ला पंचवीस पाहिजे.
कंपल्सरी चार षटकार तर सामना टाय होईल. पहिला मारण्याचा प्रयत्न, टॉप एज बॉल पाठीमागे झालाय दोन क्षेत्ररक्षकांच्या मधून.
लपडाने मारलाय पाठी, बाउंड्री मारली लपडाने. अमित बघा, अमित अमित बघा, अमित बघा, ऍक्सिडेंट झाला असता आता.
आउटफील्ड फास्ट आहे, बॉल नाहीये. या चेंडूवर धावा मिळतात, तीन धावा काढल्या.
ब्लॉक करते. ए बेलाशी नागिन निघाली टोंग टोंग.
अगदी या सामन्यासाठी पंच पंच.
एंटरटेनमेंट बघा असेल असा फुल. शायद भडकलाय बेकार.
दोन झाल्या, दोनची गरज आहे. चार बॉल, दोनची गरज, दोनची गरज. हा बॉल सिंगल घेतलीये, डबलचा प्रयत्न असणार आहे. इथून मात्र स्वप्नातही वाटलं नव्हतं. टीम रियांश अँड तनिष वॉरियर्स या टीमनं विजय सही मिळवली आहे.
बेकार जिंकलं बेकार. किती काढलं?
Top two.
चौऱ्याऐंशी धावा चेस झाल्यान टॉप टू बोलते. बघा जल्लोष, शैलूदाशी टीम, शैलूदाशी वीरवाशी टीम, बेकार जल्लोष. शाबास, राडा उरवलाय.
कसं बबले आजच नाही, पाच बॉल पाच मारले.
शिंगरी शिंगरी काँग्रेस दिसतोय, शाबास भाई. वाटलं शिंगरीने वन मॅन आर्मी मॅच जिंकून दिली.
चला सन्मान
शाबास, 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 शाबास.
कसं जिंकलं, कसं मारलं पाचला पाच.
आपण या आपल्या पवित्र
बेकार बेकार.
तो सहावा आम्ही विचार करतो तो सहावा लागेल का, पण तो नाही लागला.
सामनावीरचा किताब देतोय.
अरे पनवती तू पनवती का
बोललो ना तुला, काय तुला बोललेलो, तुला बोललेलो तो जिंकेल.
चला, प्रिया पाटील यांचा सन्मान केला जातोय टॉस बॉक्स मध्ये.
ना
मामा, नीरूची मॅन नीरूला man of the man of the match भेटली, तर काय बोलशील नीरू बद्दल?
खर तर कलामंच कोपरवली या खर तर कलामंचाचे सर्व सर्व अमृत म्हात्रे सर यांचा विशेष सन्मान.
Niru भारी खेळला, म्हणजे पैसा वसूल मॅच झाली. मस्तपैकी फटकेबाजी केली आणि बॉलिंग पण मस्त टाकली, म्हणून तर त्याला सामनावीराचा पुरस्कार भेटला.
धन्यवाद, thank you so much. Match कडे जाऊया, जिथे महत्वाचे मॅच जिंकेल तो पुढे पाऊल टाकत एक महत्वाचे मॅच खेळेल.
आणि आता त्यांचा do or die high match, जिंकले तर ते सेमीफायनलला खेळतील, हारलं तर डायरेक्ट घरी.
त्यामुळे ही do or die match. Back foot वरती गेले, पंच केला.
Best of luck.
तर गाईज, आपण डायरेक्ट आज फायनल डे बघायला आलो, कारण आम्ही बेकार मॅच हरलो ना आज, तर ब्लॉग काही काढला नाही.
वा, या कार्यक्रमात या ठिकाणी येते.
इथं आता गाईज फायनलचा मुकाबला रंगलेला आहे.
त्याच्यानंतर वॅनिश राऊत, वॅनिश सरांना विनंती असेल, आपण मान्यवरांमध्ये थांबला तरी चालेल.
सफेद न नीली टीम आहे, बघू शकता तुम्ही.
एक डॉक्टर म्हणून आम्ही सातत्यानं त्यांना या विभाग लढतीत दाखल झालेला वियांश अँड तनिष, या सामन्याबद्दल काय म्हणू शकशील?
कोण जिंकल बघा आता तुम्ही, सगळा सामना दाखवतो तुम्हाला.
ती थोडी मिसफील्ड झाली म्हणून हरलो आम्ही.
अं, त्याच्यानंतर क्षेत्ररक्षणामध्ये काहीशे टिप्स वगैरे तुझ्या खेळाडूंना दिले का तू?
सर्वांनी चांगले एफर्ट्स दिले नेक्स्ट मॅचला आणि म्हणून आम्ही जिंकलो.
चार पर्वामध्ये चॅम्पियन कधी ठरलाय का?
नाही.
यावेळेला लक्ष असणार या ट्रॉफीकडे?
नक्कीच.
खेळलायस पहिल्या दिवशी, कोणती मॅच टफ वाटली होती तुला कालची?
तर दोन मॅच टफ होत्या, कारण का एक आर्यन स्ट्रायकर सोबत होती तेव्हा आमचे स्पॉन्सर शैलेंद्र राऊत यांनी चोवीस धावा पाहिजे असताना त्या कुठल्या होत्या ते, आणि जी शेवटची मॅच झाली ती.
याच्या अगोदर कधी आशिष अपोजिट खेळलायस?
नाही नाही, फर्स्ट टाइम, चार हजार फर्स्ट टाइम.
मजा येणार आहे खरं तर. क्रीडा रसिकांना शुभेच्छा दिल्या जात आहेत. टॉस होणार आहे. वियांश आणि तनिष करताय. हेड कॉलिंग हेड. वा, फायनलचा खरं तर टॉस जिंकलाय. काय असणार निर्णय?
सर, पेंडिंग ठेवतोय, विचारपूस करून सांगेन.
विनंती करू, टीम मीटिंग किंवा पाणी वगैरे असताना पण लक्ष द्या, कारण की आपण लगेच बक्षीस वितरण सुरू करायचं आहे.
आता आपल्यासोबत आशिष पाटील आहे. आता फर्स्ट फर्स्ट टाइमच फायनलला गेलास, मग मग प्लॅनिंग काय असेल तुझी आता फायनलची?
म्हणून पाच षटकं शैलेंद्र राऊत, वीरेंद्र राऊत, पाच षटकं, टीम मीटिंग अलाउड नाही.
चालेल चालेल.
फलंदाजी घेतलेली बहुतेक आहे फलंदाजी ना.
आता आपल्यासोबत प्रवीण भाई आहे. प्रवीण भाई फायनलला गेलाय. फायनलची काय प्लॅनिंग आहे मग?
चला शैलेश, बॅट फर्स्ट.
याआधी तो कधीच नाही जिंकलेला, इतक्या वर्ष टीम भरतोय.
चला झटपट झटपट चला.
त्याची इच्छा आहे सहावा नंबर मारावा.
बॅट घेतली त्यानं.
ज्या आम्ही भरपूर पहिली मॅच फिल्डिंग मुलं एक जिंकलो, दुसरी फिल्डिंग मुलं हरलो, दोन मॅच आता फिल्डिंगच्या मुलं जिंकलेलो आहोत आणि स्कोर पण केला आम्ही.
चला, सामना चार षटकांचा होणार आहे, हे लक्षात ठेवायचं आहे.
नक्की ती ट्रॉफी जिंकण्याचा प्रयत्न करू.
चला, ऑल the best तुम्हाला. माझा कस काढला पण तो माझ्या दोन माझा धनाधन.
नाही, प्रॅक्टिस नाही होत एवढी.
प्रणय पाटील आहे आज सिरीजला. सिरीज कोणला आहे राजा आज?
सिरीजला प्रणय त्याचं काल होतं एकशे तेवीस का अठ्ठावीस होतं, आज वाढलं थोडं.
पॉईंट किती आला ना त्याचा? सायकल त्यालाच आहे आज.
पहिला बॉल, पहिला चौकार.
सायकल त्यालाच आहे वन साईड.
आज आदित्य पाटीलने सांगितलं केलं या खेळाडूने.
सम्या मामा यूट्यूबर गेंदबाजी के लिए सज्ज और गोदड़ी बोरनीपाड़ा का प्लेयर.
वन मॅन आर्मी मागच्या मॅच मध्ये देखील दमदार बॅटिंग करताना पाहायला मिळाला आणि त्या खेळाडूला इन ऍक्शन मध्ये पाहू शकता.
ओ my God, गोदड़ी को क्रैम्प आए फिर भी छक्का कितना लंबा मारते देखो, बेकार.
हो, उचललेलं फटका आणि थेट फेकून दिलाय लांब सीमारेषा पलीकडे.
आता आलून रातचा प्रिडिक्शन बघूया. आता एक इनिंग झाली रात, तुला काय वाटते काय होईल?
आता एक इनिंग झाली तर आता ही कोणची टीम आहे?
बंटी संची न यांची शैली त्यांची.
अरे बंटी त्यांची. आता नाही बॅट जिंकतील बंटीचं.
स्कोर काय आलाय?
शेहेचाळीस काढून आहे काहीतरी.
हम्म. जल्लोष करायला असा का नाही तुम्ही?
जल्लोष करायचा काही संबंध नाही.
<laughs> तुम्ही तुम्ही वर्षी याच्यात केपीएल मध्येच नाही, त्याच्याबद्दल काय बसाल?
आपण केपीएल मध्ये नाही त्याचा काय बोलू आता, मी खेळायलाच जात नाही त्यामुळे मी फॉर्मच भरलेला नाही.
हम्म. मग तो तुमच्या साईडचा त्याला खेळा त्याला खेळायला भेटते तरी त्यांनी फॉर्म नाही भरला
काय आता.
नाही नाही, आपण कामाबद्दल फोन नाही मारला.
असं.
चला बॅक टू क्रिकेट मैदानामध्ये जाऊया.
दीपक शेट्टी आली याचे का बटाटा सारखा दिसतोस रे, हं?
जिंकण्यासाठी जवळजवळ या मॅच मध्ये सत्तेचाळीस करायचे तीस बॉल मध्ये.
काय खातस काय? कालूची ट्रॅक बघा, कालूची ट्रॅक.
बॅट्समन येतात मैदानाच्या आतमध्ये, एकीकडे आधी मध्ये उतरलाय.
फायनल डे दुसरी इनिंग चालू झाली आहे.
ही देखील तेवढीच मोठ मोठी गोष्ट म्हणूया आपण.
गोदडी उतारलाय, गोदडीने शॉट मारलाय इकडे.
पहिला बॉल अलॉंग the carpet साईडला निघालाय,
तो बघा गोट्या बेकार बेकार.
आणि बॉल निघालाय सीमा. जो खिलाडी बेहतरीन होते आणि वाईट आलाय. मॅच जिंकले आहे स्मित अँड स्वराज टीम ना, अभिनंदन. शकता
काही बंटी साई वन साइड फायनल मारलेली आहे इथं.
मागील आठ बॉल मध्ये फक्त चारच धावा काढल्यात.
आता इथं जल्लोष आहे तो दाखवतो तुम्हाला.
तर त्या आयोजकांसाठी सर्वांनी जोरदार टाळ्यांचा प्रतिसाद इथे द्यायचा आहे. असं म्हटलं जातोय की गवताचं पातं ते किती छोटं, वादळं येते आणि किंबहुना निघून जाते, मोठमोठी झाडं कोलमडून पडतील, पण गवताचं पानं नदीच्या किनाऱ्यावरती तसंच खरं तर लवलवत राहील.
पहिला डाव कर
गवत्याच्या पात्यासारखी भूमिका या आयोजकांनी घेतली.
मॅन ऑफ the series शिंगरी. अरे म्हणा काय धरतस?
ज्या सांगाल त्या पद्धतीनं, त्या उक्तीनं प्रत्येक गोष्ट खरं तर या आयोजकांनी केली आणि आज अंतिम टप्पा.
मोठमोठे गार केले गंमत मध्ये चल.
वाव.